ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अंमली पदार्थ विरोधी पथकाने पळस्पे रोडवर आजिवली येथे सापळा रचून दोघांवर कारवाई केली. त्यांच्याकडून सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचा चौतीस किलो चारशे ग्रॅम गांजा मिळून आला आहे. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पळस्पे रोडवर आजिवली गाव येथे दोघेजण गांजाच्या व्यवहारासाठी येणार असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस आयुक्त अजय कुमार लांडगे यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक नीरज चौधरी यांनी सहाय्यक निरीक्षक निलेश धुमाळ, उपनिरीक्षक कुलदीप मोरे, उत्तम लोखंडे, विजय पाटील, संजय फुलकर यांचे पथक तयार केले होते. संशयित वर्णनाची कार अडवून कारमधील दोघांची चौकशी करण्यात आली. यावेळी त्यांच्यावर संशय आल्याने कारची झडती घेतली असता कारमध्ये दोन बॅगमध्ये भरून ठेवलेला चौतीस किलो चारशे ग्रॅम गांजा आढळून आला. बाजारभावानुसार त्याची किंमत सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये आहे. या प्रकरणी दोघांवर पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याकडील कार देखील जप्त करण्यात आली आहे. या दोघांच्या माध्यमातून पुढील सूत्रधारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न अंमली पदार्थ विरोधी पथक करत आहे.